नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण बघूया. इथे आता सुभेदारांच्या इथे मोदक बनवण्याची स्पर्धा सुरू झालेली असते. त्याच्यामध्ये कल्पना, प्रतिमा, सायली आणि प्रिया या चौघींनी भाग घेतलेला असतो. तर याच्यामध्ये आता कुणी सगळ्यात छान मोदक बनवलेत याला आता विनर घोषित केलं जाणार असतं. तेव्हा इथे रविराज काका म्हणतात की आता पहिले मोदक दाखवणार आहे मिस तन्वी किल्लेदार. तेव्हा इथे प्रियाचा चेहरा आता बघण्यासारखा झालेला असतो, कारण तिला मोदक बनवता येत नसतात, पण तरीसुद्धा तिने हे चॅलेंज स्वीकारलेलं असतं. त्यामुळे आता तिने बनवलेले मोदक दाखवल्यानंतर इथे आता सगळेजण एकमेकांच्या तोंडाकडेच बघायला लागतात, कारण ते मोदक वाटतच नसतात. तेव्हा इथे अर्जुन म्हणतो की तन्वी, हे मोदक आहेत का? खरंच हा मोदक आहे? तेव्हा इथे अर्जुनच्या या जोकवरती आता सगळेजण पोट धरून हसायला लागतात, कारण ते मोदक दिसतच नसतात, त्याला मोदकाचा आकारसुद्धा आलेला नसतो. त्यामुळे इथे सगळेजण हसायला लागतात. तर इथे प्रियाचा चेहरा आता बघण्यासारखा झालेला असतो. त्यानंतर इथे अर्जुन म्हणतो की आता या स्पर्धेतले दोन कंटेस्टंट राहिलेले आहेत आणि ते म्हणजे सायली सुभेदार आणि प्रतिमा किल्लेदार. त्यानंतर इथे दोघीही आता आपल्या मोदकावरचं केळीचं पान आता बाजूला करतात. तेव्हा इथे केळीचं पान बाजूला झाल्यानंतर दोघींनी बनवलेले मोदक दिसतात. तेव्हा इथे दोघींचेही मोदक अगदी सारखेच दिसत असतात. तेव्हा इथे सगळेजण त्या मोदकांकडे बघत राहतात, कारण दोघींनी बनवलेले मोदक सारखे तर असतातच, पण अप्रतिमसुद्धा दिसत असतात. तेव्हा इथे दोघींचे मोदक आता पूर्णाजी बघत राहते आणि म्हणत असते की दोघींचेही मोदक एवढे सारखे कसे काय असू शकतात? हे मोदक बघितले तर कुणी बोलणारच नाही की वेगवेगळ्या व्यक्तीने बनवलेले आहेत. असं वाटतंय की एका मुलीने आईच्या पावलावरती पाऊल ठेवूनच हे मोदक बनवलेले आहेत. तेव्हा दोघींचेही मोदक अप्रतिम आहेत आणि विनर तुम्ही दोघीही झालात असं पूर्णाजी म्हणते. तेव्हा इथे पूर्णाजीने आता विनर घोषित केलेले असतात प्रतिमा आणि सायली. त्याच्यामुळे सगळेजण खूपच जास्त खुश होतात. तर इथे सायलीला आनंद होतो, कारण पूर्णाजी प्रतिमाला सायलीची आई म्हणालेली असते, त्यामुळे सायलीला वेगळाच आनंद झालेला असतो. तर आता येणारे भाग हे खूपच जास्त रंजकदार होणार आहेत. सिरियलच्या डेली अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.